हाय फ्रेंड्स, Sarika Recipe मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण मस्त अशी चमचमीत आणि एकदम टेस्टी एकदम मस्त डाळ खिचडी कशी करायची ते पाहणार आहे. ही आपण झटपट कमी साहित्यात तेवढीच पौष्टिक आणि मस्त चविष्ट अशी बनवलेली आहे. कुकरमध्ये झटपट मस्त झालेली आहे, बघू शकताय एकदम चविष्ट. तुम्हाला जर स्वयंपाक करायचा कंटाळा आला किंवा असं चमचमीत जर खायचं असेल तर तो या पद्धतीची तुम्ही डाळ खिचडी बनवू शकता. मस्त झालेली आहेत, नक्की बनवून बघा. तर चला वेळ न घालता व्हिडिओला सुरुवात करूया. इथे बघा, सर्वप्रथम आपण इथे डाळी घेणार आहे. इथे अर्धा कप मी तुरीची डाळ, अर्धा कप मी मुगाची डाळ, अर्धा कप मी मसूरची डाळ घेतली. हवं तर तुम्ही चणा डाळसुद्धा घेऊ शकता. आणि अर्ध्या कपानेच 3 कप मी इथे बासमती तुकडा तांदूळ घेतलेले आहेत, म्हणजे 1.5 कप आपण इथे तांदूळ घेतले. तुम्ही डाळीचं तांदळाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तांदूळ आणि डाळ मी स्वच्छ 3 ते 4 वेळा धुवून घेतलेले आहे आणि आता हे भरपूर पाणी घालून भिजत ठेवणार आहे. याच्यावर झाकण ठेवून मी स्वच्छ धुवून घेतल्यानंतर पाणी घातलेलं आहे. झाकण ठेवून मी हे बाजूला ठेवून द्यायचं. इथे आपण फोडणी देणार आहे इथे खिचडीसाठी. आता कुकरमध्ये बनवणार आहे, त्यासाठी मी इथे एक पळी होईल एवढं तेल घातलेलं आहे, 2 चमचे होईल एवढं तूप घातलेलं आहे. हे छान गरम झालं की यामध्ये थोडीशी मोहरी, थोडेसे जिरे घालून घ्यायचे. हे छान तडतडलं की यामध्ये कढीपत्ता घालून घ्यायचा, छान चव लागते बघा. खिचडीमध्ये कढीपत्ता जरूर घाला. 8 ते 10 कढीपत्त्याची पाने घातलेली आहेत. कढीपत्ता चांगला परतून घ्यायचा आणि नंतर यामध्ये आलं आणि लसूण घालायचं. मी लसूण कुटून घेतलेला आहे, आलं मी कट करून घेतलेलं आहे, 1 इंच आलं घातलेलं आहे, 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या कुटून घेतलेल्या आहेत. हे चांगलं परतून घ्यायचं आणि त्यामध्येच मी 2 लाल सुक्या मिरच्या घातलेल्या आहेत. आता हे छान परतलेलं आहे, त्यामध्ये हिरवी मिरची घातलेल्या आहेत 7 ते 8 मी तुमच्या आवडीनुसार लाल तिखट घाला. आणि त्यामध्येच मी इथे बघा 2 मीडियम साईजचे कांदे मी कट करून घातलेले आहेत. कांदा चांगला मी परतून घेतलेला आहे, बघू शकताय. कांदा चांगला परतल्यानंतर त्यामध्ये आपल्याला इथे मी पाव चमचा इथे हिंग घातलेले आहे. हिंग छान चव लागते बघा खिचडीमध्ये, जरूर घाला. हिंग पण मी परतून घेतलेले आहे. आता त्यानंतर मी इथे 2 मीडियम साईजचे टोमॅटो एकदम बारीक कट करून घातलेले आहेत. त्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं, म्हणजे टोमॅटो चांगले परतले जातात. टोमॅटो इथे चांगले परतलेले आहेत. आता त्यामध्ये सुके मसाले घालूया. सुक्या मसाल्यांमध्ये इथे मी हळद घातलेली आहे पाव चमचा आणि यामध्ये मी 1 टेबलस्पून मी इथे धनेपूड घातलेले आहे आणि इथे बघा लाल मिरची पावडर घातलेली आहे अर्धा चमचा. आपण हिरवी मिरची घातलेली आहे, त्या अंदाजने तुम्ही लाल मिरची पावडर घाला. आणि इथे फोडणीमध्येच मी थोडीशी कोथिंबीर घालते, छान चव लागते बघा. हे चांगलं परतून घ्यायचं. कोथिंबीर घातल्यानंतर मी परतून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये डाळ तांदूळ पाणी निथळून घालायचं. छान भिजलेलं आहे हे पण छान असं. आता डाळ तांदूळ मी पाणी निथळून घातलेलं आहे. आता त्यामध्ये शिजण्यासाठी पाणी घालायचं. मी भरपूर असं पाणी घातलेलं आहे, मी अंदाजेच पाणी घातलेलं आहे बघा छान असं.
डाळ खिचडी थोडीशी पातळच असते, त्यामुळे पाणी जास्त घातलेलं आहे. थोडंसं चवीनुसार मीठ घातलेलं आहे बघा, मिक्स करून घ्यायचं आणि त्यामध्ये 1 चमचा मी मोठा तूप घातलेला आहे. शिजतानाच तूप घालायची, मस्त टेस्ट लागते बघा खिचडीमध्ये. इथे तूप घातलेलं आहे आणि याला झाकण लावून मी मीडियम फ्लेमवर याच्या 2 शिट्ट्या करून घेणार आहे. इथे बघा 2 शिट्ट्या झालेल्या आहेत. आता झाकण काढूया. मस्त अशी आपली डाळ खिचडी तयार झालेली आहे, छान शिजलेली आहे. बघू शकता एकदम मस्त तयार झालेली आहे, सुगंध छान येतोय बघा. आता मी तुम्हाला दाखवते, एकदम छान अशी झालेली आहे. 2 शिट्ट्यामध्ये छान शिजली जाते, मस्त झटपट अशी तयार होते बघा, मस्त झालेली आहे, बघू शकताय. आता सर्व करूया बघा. इथे बघू शकताय एकदम झटपट 10 ते 15 मिनिटात बनते बघा, एकदम मस्त छान तयार झालेली आहे. त्यावरून थोडंसं साजूक तूप घालायचं, आपण बनवताना पण तूप घातलेलं आहे आणि गरमागरम अशी खायची एकदम मस्त लागते बघा. एकदा नक्की या पद्धतीने तुम्ही डाळ खिचडी करून बघा. तुम्हाला जेव्हा पण खायची इच्छा होईल तेव्हा तुम्ही या पद्धतीने करा, तुम्हाला पण ही रेसिपी खूप आवडेल. एकदम टेस्टी अशी खिचडी तुमची पण बनणार बघा, मस्त लागते, पापड बरोबर खायची छान लागते. करून बघा आणि कमेंटमध्ये जरूर सांगा तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. नक्की या पद्धतीने तुम्ही एकदा डाळ खिचडी बनवून बघा, तुम्हाला पण ही रेसिपी खूप आवडेल. तर व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.